महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत करतो. पाहुयात आजच्या सम्यक घडामोडी.
बिहार सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. बिहार सरकार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे कोण म्हणताय देणार नाही? पाहिजे. बिहार भटमुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. बिहार आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. बोधी बुद्ध विहार बामण मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. महाबोधी विहार बामण मुक्त झालंच पाहिजे, झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. बिहार आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. बिहार आमच्या हक्काचं, नाही कुणाच्या बापाचं. बिहार सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. बिहार सरकारचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. कोण म्हणतंय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. कोण म्हणतंय देणार नाही? घेतल्याशिवाय राहणार नाही. जय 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 जय.